आपल्या जाळ्यात ओढून आपलंसं केलं आणि भूमी आणि आकाशला परकं केलेलं असतं. आणि त्याच विचारांमध्ये भूमी ही रडायला लागते. तर आजी पण असतात, मनूसुद्धा तिथेच असते. आणि मग केक कापून ते दोघं एकमेकांना भरवत असतात. पण भूमीचं मात्र बिलकुल लक्ष लागत नसतं. ती म्हणत असते की आकाश, आपण किती म्हणजे मनावरती इतकं कठोर होऊन आपण हे केक वगैरे कापून सेलिब्रेशन तर करतोय, पण हे सेलिब्रेशन आपण आपली क्षितिजा असती तर किती आनंदात साजरं केलं असतं. आणि हे काय होऊन बसलंय, आज आपल्याला आपली मुलगी इतक्या दिवसानंतर भेटली आणि आपल्यापासून ती एका क्षणात दूर निघून गेली. एक आई आपल्या मुलीला पाहण्यासाठी इतकी तरसती आणि तिला साधं आपल्या मुलीला पाहतासुद्धा येत नाही आहे. किती मी म्हणजे माझं किती नशीब खराब आहे असं ती स्वतःच्याच नशिबावर दोष देत असते. तर आकाश तिला समजावतो की भूमी, अगं मलासुद्धा आपल्या मुलीला भेटण्यासाठी खूपच आस लागली, पण आपण कसं भेटणार आहोत, कारण आपण अबोलीकडे पण नाही जाऊ शकत आता. तिने कायदेशीररित्या क्षितिजाला तिच्या नावाने आता गुंडाळून घेतलेलं आहे, त्यामुळे आता आपण तिच्यावर हक्क नाही दाखवू शकत. जर आता भूमी रडत असते तर आजी म्हणतात की बघ ना रे आकाश, भूमीला क्षितिजाला भेटायची एवढी इच्छा झाली आहे तरीसुद्धा ती भेटू शकत नाही, काय करायचं आपण पुढे. मग आता मनूसुद्धा म्हणते की भूमी प्लीज असं रडू नकोस ना, मला फार वाईट वाटतंय गं, मी समजू शकते तुझ्या भावना, पण प्लीज आता तुला हे रोजच असंच असणार आहे. आवाज कमी कर. आता हे रोजचं असंच असणार आहे भूमी, तू थोडीशी कठोर हो ना गं. पण भूमी म्हणते की नाही राहते माझा जीव, माझं पोटचं लेकरू माझ्यापासून दुरावलंय, मला पाहायचं आहे तिला, ती इतकी मोठी नाही झाली आहे, लहान आहे ती, नादान आहे आणि ती माझ्यापासून दूर आहे. ती अबोली तिला कसं सांभाळत असेल, कसं वागवत असेल, काही खाऊ पिऊ घातलं असेल की नाही, मला ना खूप चिंता वाटते माझ्या क्षितिजाची. मग आता खूप रिक्वेस्ट केल्यानंतर आता आजी म्हणतात की जाणार आहे आकाश तू भूमीला त्या अबोलीच्या घरी घेऊन, असंही कायदेशीररित्या ती जरी तुमची मुलगी आज नसली तरी तुमचं नातं रक्ताचं आहे, त्यामुळे अबोलीला भेटू द्यायला काय प्रॉब्लेम आहे बरं. पण आता आकाश म्हणतो की नाही, तिने आम्हाला साफ शब्दात सांगितलं आहे की तुम्ही जर इथे येऊन मला जर त्रास दिला तर मी तुमच्या विरोधात केससुद्धा टाकू शकते. आणि त्यामुळेच आता भूमीचे कुठेतरी पाय अडकलेले असतात, ती नाही जाऊ शकत डायरेक्टली तिच्या मुलीला भेटायला. तर पुढे आता आकाश आणि भूमी हे बाहेर जात असतात. तर बाहेर जात असताना भूमीला अचानक ती अबोलीची कामवाली बाई दिसते. मग आता भूमी धावतच तिच्याकडे जाते आणि म्हणते की एक मिनिट ताई, मी तुम्हाला ओळखलं, तुम्ही अबोलीच्या कामवाली बाई आहात ना. मग आता त्या बाईने पण भूमीला ओळखलेलं असतं. मग आता ती बाई भूमीला पाहून म्हणते की काय झालं, तुम्ही मला असं रस्त्यात का अडवलं? मग भूमी सांगू लागते की अहो, तुमच्या मालकिनीने म्हणजेच अबोलीने आमच्या बाळाला हिरावून घेतले, तिने आमचं बाळ हिसकावून घेतलं आमच्यापासून, कायदेशीररित्या तिने त्या बाळाचा हक्क आता मिळवला आहे आणि आम्ही परके झालो. पण तुम्ही विचार करा, एका आईपासून तिचं बाळ दूर आल्यावर किती त्रास होतो. माझी क्षितिजा मला आज दिसतही नाही आहे डोळ्यासमोर आणि ह्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो आहे. तर प्लीज तुम्ही माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही तिला फक्त घरी गेल्यावर व्हिडिओ कॉल करून मला दाखवाल का, मला माझ्या क्षितिजाला बघायचं आहे हो, मला खूप आस लागली आहे. पण ती बाई म्हणते की अहो, मी जिथे काम करते त्या मालकीनबाई खूपच कडक आहेत आणि त्या माझ्यावर नेहमी वॉच ठेवून असतात, तेव्हा मी तुम्हाला कसं व्हिडिओ कॉल करणार आहे बरं? तर भूमी म्हणते की प्लीज हो, फक्त एक मिनिट मला माझ्या मुलीला पाहू द्या, मी बोलणार नाही काही, फक्त मला माझ्या मुलीचा चेहरा दाखवा, एवढं करा ना ताई प्लीज. तरीसुद्धा ती बाई आता मनात विचार करते आणि म्हणते की ताई मी नाही करू शकत तुमचं हे काम, कारण माझ्या पण नोकरीचा प्रश्न आहे. आज जर त्या अबोली मॅडमने मला काम करताना असं फोनवरती जर मी लागली आणि माझं काम सुटलं तर मग माझे सुद्धा पैसे अडकतील ना, त्या मला कामावरून काढून टाकतील, तुम्ही कशाला गरिबाच्या बोटावर पाय देताय, असं सुद्धा आता ती बाई बोलायला लागते. तरीसुद्धा आकाश आता भूमीला म्हणतो की जाऊ दे, त्या नाही ऐकणार. पण भूमी मात्र मागे हरतच नाही, हटतच नाही. भूमी म्हणते की ताई प्लीज, माझी खूप तुम्हाला कळकळीची रिक्वेस्ट आहे, माझ्या मुलीला फक्त तुमच्याकडूनच मला बघू शकते मी. अबोली माझं स्वप्न कधीच पूर्ण नाही करणार, पण तुम्ही मला थोडी तरी मदत करा, एक व्हिडिओ कॉल करा ना फक्त प्लीज ताई, काही तुम्हाला हवं असेल तर ते सांगा. पण ती बाई आता विचारात पडते. तर भूमीचं लक्ष आता तिच्या बांगड्यांकडे जातं. तिच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या असतात. त्या बांगड्या आता त्या बाईला ती काढून देते आणि म्हणते की ताई, माझ्या मुलीला दाखवण्याच्या बदल्यात मी तुम्हाला ह्या बांगड्या देते, मग तर झालं. तेव्हा आता ती बाई पण त्या सोन्याच्या बांगड्या पाहून तिचे तर डोळेच पांढरे होतात. लगेच आता ती भूमीला असं म्हणते की तुम्हाला तुमच्या मुलीला पाहण्यासाठी इतकीच आस लागली आहे तर ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करेल उद्या गेल्यावरती आणि मग तुम्ही तुमच्या मुलीला पाहून घ्या. पण मात्र बांगड्या तिने त्या घेतल्या आणि तिथून लगेच पसार झाली आहे. पण भूमीला मात्र सोन्यापुढे तिच्या मुलीची किंमत फार मोठी आहे, त्यामुळे तिला त्याचं काही पडलेलं नाही. तिचा फक्त एकच पण आहे तिचा की मला माझ्या मुलीला बघायचं आहे, माझी क्षितिजा माझ्यापासून दुरावली आहे आणि मला माझ्या मुलीला डोळे भरून व्हिडिओ कॉलवर तरी पाहता येईल, ती कशी आहे, राहते का, याचं फक्त तिला कन्फर्मेशन हवं असतं. आणि म्हणून ती इतका अतोनात प्रयत्न करून, जीवाचा आकांत करून कोणाची तरी मदत घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर पुढे आता यशपाल हा त्याच्या रूममध्ये असतो आणि अचानक त्याच्या पोटात दुखू लागतं, छातीमध्ये चमका निघायला लागतात आणि तो कसा तरीच करायला लागतो. आता त्याच वेळेला तिथे आता रागिनी आत्या ह्या त्यांच्या रूममधून बाहेर आलेल्या असतात. आता यशपालचं असं वाकलेलं पाहून त्यांच्या लक्षात येतं की यशपालला काहीतरी त्रास होतोय. तेव्हा आता हा यशपाल पाणी शोधत असतो. पाणी पिल्यानंतरही तो तसंच वाकून चालत असतो. आता तो त्याच्या खिशामध्ये पाकिटात काहीतरी शोधत असतो आणि रागिनी आत्या त्याच्यावर वॉच ठेवून आहेत. त्यांनाही कुठेतरी लक्षात येतं की यशपालला कसला तरी त्रास होतोय, त्याच्या पोटात काहीतरी म्हणजे प्रॉब्लेम झाला आहे आणि म्हणूनच तसं वाकून चालतोय. त्यानंतर यशपाल हा पुन्हा खुर्चीवर बसतो आणि छातीमध्ये कळा येत असल्यामुळे तो हात लावूनच बसलेला असतो. आता त्याला चालायलाही होत नसतं आणि तो एकदमच वाकून वाकून चालत त्याच्या रूममध्ये जातो. तर रागिनी आता लगेच खाली उतरतात आणि त्याच्यावर वॉच ठेवून आता त्यांनाही पाहायचं आहे की यशपालला नक्की कसला त्रास होतोय, तो असं का करतोय. मग आता त्यांना ते जाणून घेण्यासाठी त्या त्याच्या मागावरच असतात. त्याच वेळेला आता तिथे रागिणी आत्या ह्या दरवाजाच्या मागे लपून यशपालला पाहता, तर यशपाल हा उशीखाली त्याच्या काही गोळ्या असतात, ते गोळी काढून लगेच पाणी आणून ती गोळी घेतो आणि त्यानंतर आता तो लगेच झोपून जातो. मग आता त्याला झोप लागलेली असते, तर ह्या रागिणी आत्या त्याच्या रूममध्ये घुसतात आणि इकडे तिकडे पाहू लागतात, पण त्यांना कळतं की हा उठू शकतो म्हणून त्या बाहेरच थांबतात. त्यानंतर आता यशपालला जाग येते, त्याला आता कुठेतरी बरं वाटत असतं ते गोळी घेतल्यामुळे आणि आता तो ठणठणीत असं उभा राहतो आणि आता बाहेर निघून जातो. मग आता त्याच वेळेला ही रागिणी आत्या लगेच त्याच्या रूममध्ये येते आणि आता विचार करू लागते की याला कसला तरी त्रास होत होता आणि हा इतका वाकून का चालत होता, मला याची मेडिकल हिस्ट्री काढावीच लागेल. म्हणून आता लगेच यशपालचं कपाट शोधायला त्या सुरुवात करतात. त्यानंतर यशपालच्या बेडखालीसुद्धा त्या बघतात, पण त्यांच्या हाती एकही मेडिकलचा रिपोर्ट नाही, प्रिस्क्रिप्शन नाही, लेटर काहीही त्यांना मिळत नाही. आणि म्हणूनच त्या विचार करतात की याला नक्की काहीतरी होत होतं, याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, आजार आहे याला, पण मग याचं एक प्रिस्क्रिप्शन पण नाही आहे, हा जरा जास्तच पोहोचलेला आहे, हा जास्तच हुशार समजतोय स्वतःला, पण मीही काही कमी नाही आहे. म्हणून आता यशपालचं सुटकेस असते, ते सुटकेस घेऊन त्या पाहू लागतात, पण त्याच्यातही त्यांना एकही पुरावा मिळत नाही. मग आता त्या विचार करतात की यशपाल तू इतका हुशार आहेस का रे, स्वतःमधली जी काही कमी आहे त्याचा एकही पुरावा तुझ्या रूममध्ये नाही आहे, पण मी आता अशी गप्प बसणार नाही आहे, तू असेल 3 पट माझ्यापेक्षा हुशार, पण मी तर सगळ्यांना मागेच टाकते. त्यामुळे लगेच आता संत्याला त्या फोन लावतात आणि म्हणतात की हे बघ संत्या, तुला आजपासून एक काम करायचं आहे, यशपालवर बारीक लक्ष ठेवायचे, त्याचे मेडिकल रिपोर्ट आपल्याला मिळवायचे, त्याची मेडिकल हिस्ट्री आपण मिळवायची, कारण त्याला काहीतरी आजार आहे, त्याला आज काहीतरी झालं होतं आणि तो रूममध्ये बराच वेळ असा तडफडत होता. तेव्हा आता आपण त्याचा शोध घ्यायलाच हवा आहे, कारण तो आपला शत्रू आहे आणि शत्रूची कमजोरी आपल्याला कळाली तर आपण त्याला मारायला अजूनच पुढे जाऊ शकतो. कारण यशपालने रागिणीला धमकी दिली आहे. यशपालकडे रागिणी विरोधात 2 पुरावे आहेत. एक म्हणजे भूमीच्या बाळाला हॉस्पिटलमधून कसं चोरलं याचा पुरावा, भूमीचा जे काही क्लिप आहे फुटेज रागिणी आत्याचं ते ह्या यशपालकडे आहे आणि त्यांच्यामध्ये डील पण झालेले आहे. 1 कोटीवरून 1.5 कोटीवर ती डील पोहोचली आहे, तरीसुद्धा रागिणीने यशपालचे पैसे काही त्याला दिलेले नाही आहेत, त्याच्या कामाचा मोबदला त्याला मिळाला नाही आणि म्हणूनच रागिणी आणि यशपालमध्ये फूट पडलेले आहे आणि त्याचाच बदला त्या घ्यायला आता निघालेल्या आहेत. तर आता ही कामवाली, अबोलीची कामवाली घरी पोहोचलेली असते आणि अबोली आता तयार होऊन बाहेर चाललेली असते आणि लगेच आता ही अबोलीची कामवाली भूमीने सांगितल्यामुळे व्हिडिओ कॉल करते. तेव्हा आता आकाश आणि रागिणी खूप खुश होतात, कारण खूप दिवसानंतर त्यांना त्यांच्या मुलीला व्हिडिओ कॉलवर बघता आलं. खूप छान अशी ती हसत असते आणि इकडनं भूमी सांगत असते त्या बाईला की माझ्या मनीमाऊला व्यवस्थित ठेवा, तिची काळजी घ्या. त्याच वेळेला अबोली पुन्हा मागे आलेली असते, म्हणून आता फोन ही कामवाली कट करून देते. म्हणजे फक्त काही एक क्षणाचाच अवलंब झालेला असतो, काही सेकंदच भूमीला तिच्या बाळाला पाहता येतं आणि ती खूप खुश होते. पण आता ती परत आल्यामुळे ही कामवाली बाई फोनच कट करून देते. मग अबोली म्हणते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. ती तिचं काम सांगून आता निघून जाते. मग आता ही कामवाली आता विचार करते की मी आता काही भूमीला परत कॉल करणार नाही, कारण हिला आता असंच लुबाडणार मी. हिने फक्त हिच्या मुलीला पाहण्याच्या मला 2 सोन्याच्या बांगड्या दिल्या, तर मी हिला टाळलं तर मला अजून खूप सारं घबाड मिळेल. ह्या लालचीपोटी आता ती कामवाली जरा तिचा स्वभाव जो काय आहे, तिचं जे बिहेवियर आहे तो चेंज होतो आणि मग तिला आता ॲटिट्यूड येतो. ती म्हणते की मी हिला माझ्या पायाजवळ झुकवणार आणि हिच्याकडून पैसे लुबाडणार. ही मूर्ख, हिला किंमतसुद्धा नाही आहे की एक बाई इतकी तरसते तिच्या मुलीला पाहायला आणि हिने आता फोन कट केला आहे आणि वरतून भूमीला फोन करून सांगते की मी आता तुम्हाला परत कॉल नाही करू शकत, आमच्या मॅडम परत घरी आल्या आहेत आणि असं म्हणून फोन कट करते. तर भूमीला फारच वाईट वाटतं की मला माझ्या मनीमाऊसोबत बोलता पण नाही आलं, पण निदान पाहता आलं. त्यामुळे आकाशला ती सांगत असते की आपल्या मुलीला पाहिल्यावर थोडं तरी मला बरं वाटतंय. पण आता ही रागिणी जेव्हा यशपालच्या रूममध्ये गेलेली असते त्याच वेळेला आता मानसीने त्यांना पाहिलेलं असतं. आता ही पौर्णिमाने पाहिलेलं असतं आणि ही पौर्णिमा आता रागिणीला विचारत असते की तुम्ही यशपालच्या रूममध्ये काय करत आहात? तर आता ही रागिणी लगेच खोटं बोलत म्हणते की अगं मला यशपालने एक डॉक्युमेंट शोधायला लावलं होतं, तेच बघायला मी आली. तर पौर्णिमा म्हणते की असं कसं, मला तर आताच यशपाल बाहेर जाताना दिसला. रागिणी म्हणते की हो, मलाच तो सांगितलं ना काम करायला त्याने आणि तो बाहेर गेला, मी तेच शोधते पण मला सापडतच नाही अगं. आणि असं म्हणून रागिणी म्हणते की जाऊ दे, मी नंतर बघते आणि असं म्हणून त्या बाहेर निघून जातात. त्याच वेळेला पौर्णिमाला संशय येतो. त्या म्हणतात की यांचे हावभाव काही वेगळेच होते, तेव्हा आता मला असं वाटतं की ह्या वेगळ्याच काहीतरी कामासाठी यशपालच्या रूममध्ये आलेल्या असाव्या आणि ह्या माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत. पौर्णिमाने बरोबर आता रागिणीची नस ओळखलेली असते. त्यामुळेच प्रेक्षकांनो आता रागिणी जरा अलर्ट झालेली आहे. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ॲडव्होकेटकडून एक लेटर आलेलं असतं आकाशला आणि आकाशला आजी ते वाचायला लावतात. तेव्हा त्याच्यामध्ये असा रिपोर्ट समोर येतो की अबोलीने भूमीच्या विरोधात तिकडे कोर्टात केस म्हणजे FIR नोंदवला आहे की माझ्या मुलीला भूमीपासून त्रास आहे, ती माझ्या मुलीला हिरवण्याच्या प्रयत्नात आहे, तिने प्लॅन केलेला आहे असं खोटं काहीही बोललेलं असतं आणि कायद्याने क्षितिजा ही माझीच मुलगी आहे असं सुद्धा त्याच्यात मेन्शन केलेलं असतं. त्यामुळे आकाश भूमीला खूप मोठा धक्का बसतो की आपण काहीच केलेलं नाही आहे तरीसुद्धा ही अबोली आपल्या विरोधात ॲडव्होकेटला भडकवून खोटं FIR नोंदवून आता आता पुढे काय काय होणार आहे हेच आपल्याला पाहायचं. प्रेक्षकांनो पाहत रहा शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. पाहत रहा शुभविवाह. धन्यवाद.